ओम नमो नारायण. श्रीमद्भागवत कथा तृतीय स्कंध चतुर्थोध्याय. उद्धवाचा निरोप घेऊन विदुराचे मैत्रेय ऋषीकडे प्रयाण. उद्धव म्हणाला, नंतर ब्राह्मणांची परवानगी घेऊन यादवांनी भोजन केले आणि मग वारुणी नावाचे मद्य ते प्याले. त्यामुळे त्यांचा विवेक नष्ट झाला आणि लागट बोलून ते एकमेकांच्या मर्मावर आघात करू लागले. मदिरेच्या नशेने त्यांची बुद्धी बिघडली आणि ज्याप्रमाणे वेळू एकमेकावर घासल्याने त्यांना आग लागते त्याप्रमाणे सूर्यास्तापर्यंत ते मारामारी करू लागले. आपल्या मायेचा तो परिणाम पाहून भगवंत सरस्वती नदीच्या पाण्याने आचमन करून एका झाडाखाली बसले. शरणागतांचे दुःख दूर करणाऱ्या भगवंतांनी आपल्या कुलाचा संहार करावा असे ठरवले होते, म्हणून त्यांनी मला बद्रिकाश्रमास जावयास सांगितले. विदुरा, त्यांच्या या म्हणण्याचा आशय जरी मला समजला होता तरी सुद्धा स्वामी चरणाचा वियोग न सहन होऊ शकल्याने मी त्यांच्या पाठोपाठ प्रभास क्षेत्रात गेलो. तेथे मी पाहिले की जे सर्वांचे आश्रयस्थान आहेत, परंतु ज्यांना कोणाचाही आश्रय नाही ते माझे प्रियतम परमसुंदर प्रभू सरस्वतीच्या नदीच्या तीरावर एकटेच बसले आहेत. दिव्य, अत्यंत विशुद्ध सत्यमय असे सुंदर श्यामवर्ण शरीर, शांत भाव असलेले तेजस्वी डोळे, चार हात, रेशमी पितांबर हे पाहूनच मी त्यांना ओळखले. ते एका छोट्याशा पिंपळाला टेकून डाव्या मांडीवर उजवे चरणकमल ठेवून बसले होते. खाण्यापिण्याचा त्याग करून देखील ते अतिशय आनंदी दिसत होते. त्याचवेळी व्यासांचे प्रिय परमभागवत सिद्ध पुरुष मैत्रेय ऋषी आनंदाने विहार करीत योगायोगाने तेथे येऊन पोचले. मैत्रेय मुनी भगवंताचे प्रेमी भक्त आहेत. आनंद आणि भक्तिभावामुळे ते सदैव विनम्र असतात. त्यांच्या देखतच प्रेम आणि सुहास्यवदनाने माझ्याकडे पाहून मला आनंदित करीत श्रीहरी म्हणाले, भगवान म्हणाले, मी तुझे मनोगत जाणतो, म्हणूनच दुसऱ्या कोणालाही अत्यंत दुर्लभ असलेले असे साधन मी तुला सांगतो. उद्धवा, मागील जन्मी तू वसू होतास. विश्वाची रचना करणाऱ्या प्रजापती आणि वसू यांनी केलेल्या यज्ञात माझ्या प्राप्तीच्या इच्छेनेच तू माझी आराधना केली होतीस. हे उद्धवा, या जगात तुझा हा शेवटचाच आहे, कारण या जन्मात तू माझा अनुग्रह प्राप्त करून घेतला आहेस. हा मर्त्यलोक सोडून मी आता माझ्या धामाकडे जाऊ इच्छितो. तुझ्या अनन्य भक्तीमुळेच यावेळी अशा एकांतात तुला माझे दर्शन झाले. ही मोठी भाग्याचीच गोष्ट आहे. पूर्वी पाद्मकल्पाच्या आरंभी मी आपल्या नाभिकमलावर बसलेल्या ब्रह्मदेवाला माझा महिमा प्रकट करणाऱ्या ज्या श्रेष्ठ ज्ञानाचा उपदेश केला होता आणि ज्याला विवेकी लोक भागवत म्हणतात, तेच ज्ञान मी तुला देतो. विदुरा, माझ्यावर प्रत्येक क्षणी त्या परमपुरुषाच्या कृपेचा वर्षाव होत होता.
जेव्हा ते असे आदरपूर्वक म्हणाले तेव्हा स्नेहभावाने माझे अंग रोमांचित झाले, वाणी गदगद झाली आणि डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. मी हात जोडून त्यांना म्हणालो, स्वामी, आपल्या चरणकमलाची सेवा करणाऱ्या पुरुषांना या जगात अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष या चारपैकी काहीच दुर्लभ नाही. तथापि हे प्रभू, मला त्यापैकी कशाचीही इच्छा नाही. मी तर केवळ आपल्या चरणकमलांच्या सेवेसाठीच आसुसलेला आहे. हे प्रभू, आपण निस्पृह असूनही कर्म करता आणि अजन्मा असून जन्म घेता, कालरूप असूनही शत्रूच्या भीतीने पळून जाऊन द्वारकेच्या किल्ल्यात लपून बसता आणि स्वात्माराम असूनही 16,000 स्त्रिया समवेत रममाण होता. असे हे विचित्र चरित्र पाहून विद्वानांची बुद्धी देखील संभ्रमात पडते. देवा, आपल्याला आपल्या स्वरूपाचे ज्ञान सर्वथैव अबाधित आणि अखंड आहे. असे असूनही सल्ला घेण्यासाठी मला बोलवावून भोळ्या आणि भाबड्या मनुष्याप्रमाणे आपण लक्षपूर्वक मला प्रश्न विचारता. प्रभू, आपली ती लीला माझ्या मनाला संभ्रमित करते. अहो स्वामी, आपल्या स्वरूपाचे गूढ रहस्य प्रकट करणारे जे श्रेष्ठ आणि समग्र ज्ञान आपण ब्रह्मदेवाला सांगितले ते समजण्यास मी योग्य असेल तर मला सांगावे. त्या योगे मी या संसार दुःखातून सहज पार होईल. माझ्या हृदयातील भाव याप्रमाणे मी जेव्हा निवेदन केला तेव्हा परमपुरुष कमलनयन भगवान श्रीकृष्णांनी मला आपल्या परमस्थितीचा उपदेश केला. अशा प्रकारे पूज्यपाद गुरु श्रीकृष्णाकडून आत्मतत्व समजून घेण्याचे साधन ऐकून आणि प्रभूच्या चरणांना वंदन करून तसेच त्यांना प्रदक्षिणा घालून मी येथे आलो. यावेळी त्यांच्या विरहाने माझे चित्त अत्यंत व्याकुळ झाले आहे. विदुरा, त्यांचे दर्शन झाल्याने सुरुवातीला मला आनंद झाला होता, परंतु आता त्यांच्या विरहाने माझ्या हृदयाला कष्ट होत आहेत. मी आता त्यांना प्रिय असलेल्या बद्रिकाश्रम क्षेत्रात जातो. तेथे भगवान श्री नारायण देव आणि नर हे दोन ऋषी लोकांवर कृपा करण्यासाठी दीर्घकालीन सौम्य परंतु कठीण तपश्चर्या करीत आहेत. श्री शुक म्हणाले, उद्धवाच्या तोंडून आपल्या प्रिय बंधूचा विनाशाचा असा असह्य वृत्तांत ऐकून परमज्ञानी विदुराला जो शोक उत्पन्न झाला तो त्याने ज्ञानाने शांत केला. भगवान श्रीकृष्णांच्या परिवारातील प्रमुख महाभागवत उद्धव जेव्हा बद्रिकाश्रमाकडे जाण्यास निघाला तेव्हा कुरुश्रेष्ठ विदुराने मोठ्या श्रद्धेने त्याला विचारले. विदुर म्हणाला, उद्धवा, योगेश्वर भगवान श्रीकृष्णांनी आपल्या स्वरूपाचे गूढ रहस्य प्रकट करणारे जे परमज्ञान आपल्याला दिले होते ते आपण आम्हाला ऐकवावे, कारण आपल्या सेवकांचे कार्य करण्यासाठीच भगवंताचे सेवक विहार करीत असतात. उद्धव म्हणाला, हे तत्वज्ञान ऐकण्यासाठी तू मुनिवर मैत्रेयांची सेवा केली पाहिजेस. हा मर्त्यलोक सोडताना स्वतः भगवंतांनीच तुला उपदेश करण्याची त्यांनी आज्ञा केली होती. श्री शुकदेव म्हणाले, विदुराबरोबर संभाषणात भगवान श्रीकृष्णांच्या गुणांच्या त्या कथामृतामुळे उद्धवाचे भगवंताशी वियोगाचे दुःख कमी झाले. यमुनेच्या तीरावरील त्याची ती रात्र त्याला एका क्षणासारखी वाटली. प्रातःकाल होताच तो तेथून निघून गेला.
राजा परीक्षिताने विचारले, भगवान, ऋषिकुल आणि भोजवंशातील सर्व महारथी आणि सेनापतींचे सेनापती नष्ट झाले होते. एवढेच काय, त्रिलोकीनाथ श्रीहरीनेही आपले ते रूप तिरोहित केले होते. असे असता सर्वांचे प्रमुख उद्धव कसे वाचले? श्री भगवान श्री शुकदेव म्हणाले, ज्यांनी केलेली इच्छा कधी व्यर्थ होत नाही त्या श्रीहरींनी ब्राह्मणाच्या शापरूपी काळाचा बहाणा करून आपल्या कुळाचा संहार केला आणि आपला अवतार समाप्त करताना असा विचार केला, आता या लोकातून मी निघून गेल्यानंतर अत्यंत संयमशील असा उद्धवच मी सांगितलेले ज्ञान ग्रहण करण्यास योग्य अधिकारी आहे. आत्मज्ञानी उद्धव माझ्यापेक्षा अनुमात्र सुद्धा कनिष्ठ नाही. तो विषयामुळे कधी विचलित झाला नाही. म्हणून माझ्या ज्ञानाचे लोकांना शिक्षण देण्यासाठी त्यांनी येथेच राहावे. वेदांचे मूळ कारण असणाऱ्या जगद्गुरु श्रीकृष्णांची अशी आज्ञा झाल्यावर उद्धव बद्रिकाश्रमात जाऊन समाधी योगाने श्रीहरीची आराधना करू लागला. कुरुश्रेष्ठ परीक्षिता, परमात्मा श्रीकृष्णाने लीलेनेच आपला श्रीविग्रह प्रकट केला होता आणि लीलेनेच तो अदृश्य केला. त्यांचे हे अंतर्धान पावणे सुद्धा धैर्यवान पुरुषांचा उत्साह वाढवणारे आणि दुसऱ्या पशुतुल्य अशा अधीर पुरुषांना अत्यंत असह्य होते. परम भागवत उद्धवाच्या तोंडून भगवंताची प्रशंसनीय कर्मे आणि अशा प्रकारचे त्यांचे अंतर्धान होणे ऐकून, तसेच भगवंतांनी परमधामाला जाताना आपली आठवण काढली हे विदुराने ऐकल्यानंतर तो प्रेमविबल होऊन अश्रू ढाळू लागला. यानंतर भरतश्रेष्ठ विसिद्ध विदुर यमुना तटावरून काही दिवसांनी गंगेच्या किनाऱ्यावर पोहोचला. श्री मैत्रेय ऋषी तेथेच राहत होते. अध्याय चौथा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस संहिताया तृतीय स्कंदे विदुरो उद्धव संवादे चतुर्थोऽध्यायः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.